शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यात आज पैसे जमा होतील.
पीक विमा योजनेची रक्कम तीन दिवसात जमा होणार आहे.
पीक विमा, हवामान अलर्ट आणि सरकारी योजना यांच्याशी संबंधित पन्नास पेक्षा जास्त महत्त्वाच्या बातम्या या एका व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. पीक विम्याची चारशे कोटींची थकबाकी अनुदान जमा होण्यास सुरुवात, जिल्हा यादी, रेशनचा गोंधळ आणि येणाऱ्या पावसाच्या जिल्हानिहाय अपडेटसह प्रत्येक गोष्ट. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लगेचच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. राज्य सरकारने आपल्या हिस्स्याचा विमा हप्ता थकवला, त्यामुळे खरीप दोन हजार चोवीस मधील चारशे कोटी आणि रब्बी दोन हजार चोवीस पंचवीस मधील दोनशे सात कोटी रुपयांची विमा भरपाई रखडली आहे. पीक विम्याची भरपाई पंधरा दिवसात मिळणार. खरीपातील चारशे कोटी थकीत. जिल्ह्यांची यादी आपण याच व्हिडिओमध्ये शेवटी पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. युरिया येतोय पण जातोय कुठे? हा खिशाला फटका कशासाठी? सर्वाधिक मागणी असलेल्या युरियाचा तुटवडा, डीएपी देखील उपलब्ध नाही. सुधारित पीक विमा योजनेचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास मिळेल भरपाई. आझाद मैदानावरील शिक्षकांच्या आंदोलनाला यश मिळालं असून विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर विना अनुदानित शिक्षकांच्या खात्यात वीस टक्के वाढीव पगार जमा होईल असं आश्वासन सरकारनं दिलंय. केवायसी केली का? नाहीतर नाव जाणार बोगस कार्डधारकांच्या यादीत. मुदत संपली, आता शासनच घेणार निर्णय. शासनाने ई केवायसी करण्यासाठी दिलेली मुदत संपली आहे, मात्र रेशन दुकानात ई केवायसी करण्याची प्रक्रिया सुरूच आहे. ही प्रक्रिया कधीपर्यंत सुरू राहणार याचा निर्णय शासन स्तरावरच घेतल्या जाण्याची शक्यता आहे. अकोला जिल्ह्यात रिमझिम पाऊस आज जोरदार बरसणार, जनजीवन विस्कळीत, बाजारपेठेत शुकशुकाट. विमा कंपनी एक, पीक एकच, दरांत जिल्हानिहाय तफावत, शेतकऱ्यांमध्ये संभ्रम. किचकट प्रक्रिया आणि ओटीपी प्रणालीमुळे शेतकऱ्यांपुढे नवे संकट. एकाच पिकासाठी वेगवेगळे दर आकारून जिल्हानिहाय भेदभाव चुकीचे आहे. अकोला जिल्ह्यात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असतानाही भरपाई कमी देण्यात आली. ऊस उत्पादकांची चिंता वाढली, शहाऐंशी टक्क्यांपर्यंत उत्पादन घटण्याचा धोका. आजही राज्यात धोधो पाऊस बरसणार. राज्यात पावसाचा जोर वाढला आहे. त्यात हवामान विभागाने आजही छत्रपती संभाजीनगरसह जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांत सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे या भागात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुणे, सातारा, नाशिकमध्ये ऑरेंज अलर्ट, तर चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसामुळे रेड अलर्ट जारी केला आहे.
बोगस बियाण्यांमुळे दुबार पेरणीचे संकट, कारवाईची मागणी, कृषी अधिकाऱ्यांना निवेदन. सात जुलै रोजी कृषी अधिकाऱ्यांना दिले निवेदन. पाऊस अपडेट्स. नागपूरमध्ये मुसळधार पाऊस. नाशिकमध्ये पावसाने घेतली विश्रांती. गोदावरी नदीचा पूर ओसरला. गोंदियात जोरदार पावसामुळे फ्लायओव्हरला भगदाड. गोसे खुर्द धरणाचे तेहतीस दरवाजे उघडले. वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ. भंडाऱ्यात रात्रीपासून मुसळधार पाऊस. वर्ध्यात मुसळधार पाऊस. कामगारांचा आज संप, वीज पुरवठ्यावर परिणाम. सुरळीत वीज पुरवठ्यासाठी महावितरण सज्ज. मुद्दल माफीचा प्रस्ताव, उपसा सिंचन संस्थांना दिलासा. लाडक्या बहिणींनो पंधराशे रुपये जमा झाले का? लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. हप्ता देण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली असल्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली होती. परंतु अजूनही जून महिन्याचा हप्ता अनेक महिलांच्या खात्यात जमा झाला नसल्याची तक्रार समोर येत आहे. सध्या अपात्र महिलांचे अर्ज बाद केले जात आहेत. निकषात न बसणाऱ्या महिलांना इथून पुढे लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. दोन लाख त्रेपन्न हजार रेशन कार्ड धारकांची केवायसी बाकी. अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून रेशन कार्ड धारकांना वारंवार केवायसी करण्याचे आवाहन केल्यानंतर लाभार्थीचे दुर्लक्ष. वाशिम जिल्ह्याची अपडेट. भारत बंद, कुठे कुठे काय घडतंय? राष्ट्रीय कामगार संघटनेने देशव्यापी बंदची हाक दिली आहे. बुधवारी पश्चिम बंगाल आणि केरळसह अनेक राज्यांमध्ये बंदचा परिणाम दिसून आला. केरळमध्ये वाहतूक रोखण्याचा प्रयत्न झाला. अनेक राज्यांमध्ये बँकांच्या कामकाजावरही परिणाम झाला आहे. कोलकाता येथील डाव्या पक्षांच्या संघटनेने जाधवपूरमध्ये पदयात्रा काढली. कोट्टायममध्ये दुकाने आणि शॉपिंग मॉल बंद राहिले. पाऊस बरसला, पीक पेरा वाढला, सोयाबीनच्या पेऱ्याची वाढली गती. जिल्ह्यात आतापर्यंत एकवीस पूर्णांक बासष्ट टक्के पेरण्या आटोपल्या. वर्धा जिल्ह्यातील अपडेट. पालेभाज्या झाल्या गायब, भाज्यांचे भाव गगनाला. पावसामुळे भाजीपाला पिकाचे नुकसान, आवक घटल्यामुळे दरात वाढ. पेठ तालुक्यात पावसामुळे केवळ सहा टक्के भात पिकाची लावणी. मे महिन्यातील पाऊस बाधणार, खरीप हंगाम वाया जाण्याची चिन्हे. नाशिक जिल्ह्यातील अपडेट. रेशनावर गव्हाचा नाही पत्ता, पावसात लोकांना मनस्ताप. तीन महिन्यांचे धान्य देण्याचा बोजवारा, तांदूळ मिळाले गव्हासाठी हेलपाटे. कोल्हापूर जिल्ह्यातील अपडेट. दुबई आणि भारतात सोन्याचे दर कसे? भारतापेक्षा दुबईत सोने स्वस्त असल्याचे बोलले जाते. आता भारतातील आणि दुबईतील सोन्याचे दर कसे आहेत ते पहा. आज दुबईमध्ये चोवीस कॅरेट सोने प्रति दहा ग्रॅम ब्याण्णव हजार आठशे पाच रुपये दराने विकले जात आहे. तर भारतात आज ते प्रति दहा ग्रॅम अठ्ठ्याण्णव हजार एकशे ऐंशी रुपये दराने विकले जात आहे.
जर आपण तुलनात्मकदृष्ट्या पाहिले तर आज दुबईमध्ये भारतापेक्षा सोने पाच हजार तीनशे चौऱ्याहत्तर रुपये स्वस्त आहे. बावीस कॅरेट सोने दुबईत पंच्याऐंशी हजार नऊशे छप्पन्न रुपये प्रति दहा ग्रॅम आहे. नांदेड जिल्ह्यात व्यापाऱ्यांच्या बोगसगिरीला कृषीची साथ. परराज्यातील बियाणे शेतकऱ्यांच्या माथी. कपाशीसह सोयाबीन उत्पादकांवर दुबार पेरणीचे संकट. फुलाप्रमाणे जपलेला मिरचीचा प्लॉट जळतोय, बोकड्याला कसं रोखणार? शेतकरी अडचणीत. बोकड्या रोगामुळे पिकांची वाढ खुंटते, पाने आकडतात आणि उत्पादनात होते घट. कागदोपत्री मुबलक, प्रत्यक्षात शेतकऱ्यांची डीएपी युरियासाठी वणवण. प्रशासनाकडून कागदोपत्री खेळ, शेतकरी हवालदिल. सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांची नूतनीकरणावरच बोळवण. राष्ट्रीयकृत बँका उभे करेनात, जिल्हा बँक नवीन कर्ज देईना. परभणी जिल्ह्यातील अपडेट. ओला दुष्काळ जाहीर करा, शरद पवार गटाची मागणी. दत्तात्रय पाटील यांचा राज्य सरकारला इशारा. वीज कोसळून बैल गेला, सरकार विचारते नोंदणी. जनावरांची या टॅगिंग व भारत पशुधन प्रणालीवर नोंद आवश्यक. बैल गेल्यास सदतीस हजार अनुदान मिळणार. दुसऱ्यांदा बदली पात्र शिक्षकांची यादी प्रसिद्ध. आता ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रतीक्षा. शेतकऱ्यांना सौर पंपाची प्रतीक्षा, तक्रार करूनही दुर्लक्षच. दहा महिन्यांपूर्वीच पंपासाठी भरलेले सौर शुल्क आहे. ज्वारी खरेदीला मुदतवाढ, गोदाम उपलब्ध होईल का? पीक विम्याची भरपाई पंधरा दिवसात मिळणार. खरीपातील चारशे कोटी थकीत. राज्य सरकारने आपल्या हिस्स्याचा विमा हप्ता थकवला. त्यामुळे खरीप दोन हजार चोवीस मधील चारशे कोटी आणि रब्बी दोन हजार चोवीस पंचवीस मधील दोनशे सात कोटी रुपयांची विमा भरपाई रखडली आहे. तसेच शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी दोन हजार चोवीस पंचवीस मधील दोनशे दोनशे बासष्ट कोटी रुपये मिळणे बाकी आहेत. ही रक्कम पुढील पंधरा दिवसांमध्ये मिळेल, असे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले. पीक विम्याचा मुद्दा विधिमंडळाच्या अधिवेशनात चांगलाच गाजत आहे. सरकारने यापूर्वी विमा योजनेतील हप्त्याची रक्कम समायोजित करून दोन हजार चोवीस पंचवीस पासूनच्या भरपाईचा मुद्दा निकाली काढला होता. मात्र दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप आणि रब्बी हंगामातील भरपाई अनेक शेतकऱ्यांना मिळालेली नाही. पीक विमा मंजूर झाल्यानंतर दहा दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची तरतूद आहे. मात्र विमा कंपन्यांनी आतापर्यंत अनेकदा हा नियम धाब्यावर बसवला आहे. बहुतेक वेळा राज्य शासन आपल्या हिस्स्याचा विमा हप्ता देत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना भरपाई मिळण्यास विलंब होतो. विमा कंपन्यांनी अजून दोन हजार चोवीस पंचवीस मधील खरीप आणि रब्बीतील दोनशे बासष्ट कोटी रुपयांची भरपाई थकीत ठेवली आहे. रब्बीची भरपाई बाकी. कृषी मंत्र्यांनी माहिती दिली की खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील विमा भरपाईची चारशे कोटींची रक्कम थकीत आहे. यापैकी काढणीपश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाईचा समावेश आहे, तर इतरही दोन ट्रिगरमधील भरपाई आहे. रब्बीतही आतापर्यंत दोनशे सात कोटींची भरपाई मंजूर झाल्याची माहिती आहे, परंतु राज्य सरकार आपल्या हिस्स्याचा विमा हप्ता देत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना मिळणार नाही. शेतकऱ्यांना भरपाई कमी.
कृषी मंत्र्यांनी माहिती दिली की सुधारित विमा योजना दोन हजार सोळा सतरामध्ये लागू झाल्यापासून ते दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत विमा योजनेतून कंपन्यांना एकूण त्रेचाळीस हजार दोनशे एक कोटी रुपये मिळाले. त्यापैकी कंपन्यांनी शेतकऱ्यांना बत्तीस हजार सहाशे एकोणतीस कोटी रुपये भरपाई दिली. म्हणजेच विमा कंपन्यांना मिळालेल्या एकूण विमा हप्त्यापैकी शहात्तर टक्के भरपाई शेतकऱ्यांना मिळाली. शेतकऱ्यांना वर्षाला सरासरी चार हजार ऐंशी कोटी रुपये भरपाई मिळाली.
विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका मदतनीसांचे आंदोलन.
मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका मदतनीसांचे आंदोलन. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी, एक रकमी सेवा समाप्तीचा लाभ देण्यात यावा, सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी व इतर मागण्यांसाठी मंगळवारी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघातर्फे मोर्चा काढून धरणे आंदोलन करण्यात आले. आता रविवारी नाही तर सोमवारी सुट्टी, कारण शाळांना रविवारी सुट्टी असते. परंतु आता श्रावण महिना सुरू होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर उज्जैन येथील शाळांना रविवारऐवजी सोमवारी सुट्टी मिळणार आहे, तर रविवारी शाळा सुरू राहणार आहेत. मध्य प्रदेशातील उज्जैनमध्ये चौदा जुलै ते अकरा ऑगस्ट या कालावधीत पहिली ते बारावी पर्यंतच्या शाळा सोमवारऐवजी रविवारी होतील. श्रावण महिन्यात भगवान महाकालेश्वराच्या मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. तीन महिन्यांसाठीच्या रेशनचा कट्टा उचलला, घरात आनंद ओसंडला. आतापर्यंत तीन लाख पस्तीस हजार सहाशे चाळीस कुटुंबांना तीन महिन्यांचे धान्य वाटप करण्यात आले. सध्या सर्वच दुकानातून वाटप सुरू आहे. अंगठा घेतला आता धान्यासाठी चकरा. म्हणजेच ग्रामीण भागात अनेक दुकानात लाभार्थ्यांचे अंगठे घेण्यात आले. मात्र तीन महिन्यांचे धान्य मिळाले नसल्याची काही लाभार्थ्यांची ओरड आहे. काहींना मिळाले एकाच महिन्याचे रेशन, म्हणजेच की काही लाभार्थ्यांना एक तर काही जणांना दोनच महिन्यांचे धान्य मिळाले, तर काहींना गहू मिळाले तर तांदूळ नाही, अशी परिस्थिती आहे. लाभार्थी उर्वरित धान्यासाठी खेटे मारत आहेत. आज आणि पुढील दोन दिवस कोणत्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडणार आहे? विदर्भात पावसाची जोरदार बॅटिंग सुरूच आहे. पूर्व विदर्भात पावसाचा जोर अधिक आहे. कोकण आणि घाटमाथ्यावरही जोरदार पाऊस हजेरी लावत आहे. विदर्भात आणि कोकणात आज आणि उद्या पावसाचा जोर कायम राहणार आहे, तर इतर भागात पावसाचा जोर कमी होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला. हवामान विभागाने आज विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज दिलाय. नागपूर, भंडारा आणि गोंदिया या तीन जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला. तर अमरावती, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या चार जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला. विदर्भातील इतर जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. उद्याही विदर्भात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला. बुलडाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम आणि वर्धा जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. रत्नागिरी, रायगड आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावरही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे.
तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा जोर कमी होऊन काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिला.